आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने मालिकांमधून चाहत्यांची मनं जिंकली आहेत. या मालिकेच्या सेटवरच ती लीड रोलमध्ये असलेल्या अभिनेत्याच्या प्रेमात पडली. या दोघांची जोडी सगळ्यांना खूप आवडायची. मग मालिका संपल्यानंतर या दोघांनी लग्न उरकलं आणि सर्वांना सुखद धक्का दिला. पण आता लग्नाच्या वर्षभरातच यांच्यामध्ये काहीतरी बिनसल्याचं दिसतंय. या दोघांचा घटस्फोट होणार असल्याची चर्चा रंगली. त्यामागचं कारण म्हणजे या दोघांनी एकमेकांना सोशल मीडियावरून अनफॉलो केलंय. या अभिनेत्रीने त्यांच्या हनीमूनचे फुकेतचे फोटो डिलीट मारलेत, तर अभिनेत्याने दिवाळीला धनत्रयोदशीला शुभेच्छा देताना तो फोटोमध्ये एकटाच दिसला होता. यामुळे या दोघांचा घटस्फोट होत असल्याचं जवळपास निश्चित झालंय. याचवरून अनेक वृत्तवाहिन्यांनी या दोघांना विचारलं असता त्यांनी सध्या तरी आम्हाला आमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं नाही असं म्हणत या विषयाला टाळलंय. त्यामुळे या दोघांचा घटस्फोट पक्का असल्याचं बोललं जातंय. ही अभिनेत्री आहे जीव माझा गुंतला मालिकेतील अंतरा म्हणजेच yogita chavan आणि हा अभिनेता आहे तुमच्या सर्वांचा लाडका मल्हार अर्थातच saurabh chaugule. डोंबिवलीकर असलेला सौरभ हा या मालिकेनंतर कुठे खास दिसला नाही. मात्र योगिता बिग बॉस मराठीमध्ये झळकली होती, पण त्यामध्ये ती फार काही कमाल दाखवू शकली नाही. 2021ला यांची जीव माझा गुंतला ही मालिका टेलिकास्ट झाली. त्यावेळी अंतरा आणि मल्हारची जोडी खूप हिट ठरली होती. 2024ला मालिका संपल्यानंतर या दोघांनी लग्नगाठ बांधली, पण आता 2025मध्येच यांचा घटस्फोट झाल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसांपासून योगिता आणि सौरभ हे वेगवेगळे राहत असल्याची चर्चा देखील आहे. तर मग तुम्हाला अंतरा मल्हारची जोडी आवडायची काय, कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.